शुभ संध्याकाळ सगळ्यांना, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर चला आज आपला परत बेत येतोय बरं का, मस्तपैकी राजमा चावळ. हे दिल्ली साईडला, हरियाणा साईडमध्ये आहे ना, पंजाबमध्ये राजमा चावळ खात्यात बरं का लय, राजमा चावल. तर आता आपल्याला राजमा बनवायची. तर राजमासाठी मी आहे ना ढाईसो ग्राम पावशेर चांगली राजमा आहे बघा, हे बघा. तर आहे ना भिजाय टाकली ती मी सकाळी, आता संध्याकाळचे टाईम आहे आणि रोहनला जायचं आहे कामाला, तर त्याच्या डब्यासाठी सुद्धा होईल आणि आता पोरांना सुद्धा होईल. तर त्याच्या डब्याला तर बनवायच्या आपल्याला रोट्या, आणि ही पोरं म्हणतात मम्मी आम्ही खाणार आहे राजमा चावळ. बाकीची पोरं म्हणजे रवीनाची दोन, अजून ऋषी रवीना माझे दोन, रोहन तर जाईल ड्युटीला, रोट्या आणि राजमा घेऊन. बाकीचे आहेत त्यांना राजमा आणि चावळ, म्हणजे राजमा आणि साधा राईस भात हे करायचं आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते मी लगेच पटापटा दाखवते. हे बघा मस्त आता मी ह्याच्यात घालून पाणी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि शिजून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून आणि हे बघा मस्तपैकी शिजून घ्यायचं. तर चला दाखवते तुम्हाला अजून पुढं. हे बघा या माशा माशांनी एक लय त्रास दिलाय. चला हे बघा आपल्या शिट्ट्या लागल्यात व्हायला राजमाला. आणि आता हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि कांदा घेतलेला आहे आणि टमाटर पण चिरणार नंतर दाखवते तुम्हाला. तर हे ना मी वाटून घेते. चला हे बघा मस्तपैकी गोश्य मारपीठ आपलं तयार केलेलं आहे रवीनाने म्हणून. चला आता दाखवते पुढं अजून. हा हा आणि कढई ठेवलेली आहे आपलं मस्त सरसोचं तेल गरम व्हायला आलेलं राईचं, छान आपल्याला राजमा बनवायचा आहे. आणि हे बघा हिरवी मिरची, लसण, अद्रकचा पेस्ट केलेला आहे कुटून, लय बारीक नाही कुटलेलं, आबड दोबडच कुटलंय. कांदा पण चिरलेला आहे. आता मी टमाटर कापते. हा चला दाखवते पुढं. चला मस्त आहे बघा. आता मी जिरं टाकून घेते. आता मी टाकते कांदा. मस्त आहे बघा चालला कांदा व्हायला लागलेला आहे. आणि आहे ना आपलं टमाटर बघा, देशी टमाटर आहे हो का. हा देशी टमाटर म्हणजे गावरान टमाटे आणल्यात, गावरान आपल्या घरचे ते घेतले रानातली, तर ते टमाटर आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते मी पुढं राजमा कसा बनवतात.
चला हे का मस्त आपला राजमा छान शिजलेला आहे, पूर्णागत शिजला आहे, हे सुद्धा छान मस्त शिजून निघलेला आहे. तर चला आता टमाटर आणि धनिया पण झालेला आहे आपला. आता मी टाकून घेते अद्रक आणि लसूण आणि हिरवी मिरची. तर चला हे बघा हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक मी टाकून घेतलेलं आहे. चला या मस्तपैकी चहा प्यायला. हा चहा पण बनवलेला आहे बरं का, मस्त हरियाणाचा स्पेशल मशीनचा दुधांचा चहा आहे बघा. तुम्हाला माहिती ना मग हश हरियाणामध्ये मशीनची किंमत किती आहे आणि एकदम प्युअर दूध. तर या सगळ्यांनी मस्त संध्याकाळचा चहा प्यायला. हां आणि तसंच भा भाजी पण दाखवते मी तुम्हाला, कारण रोहनला आता उशीर होतोय, काय माहिती मी किती दाखवल किती नाही. आता मी टमाटर हे पण टाकून घेतलेलं आहे. आता मी टाकते हळदी टम हळदी, लाल तिखट आणि नमक. चला हळदी, नमक आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे मी. क्या का क्या का क्या कर रहा है रे तू?
मम्मा कर
उरे ना उरे ना, हाय करते हाय.
चप्पल
<laughs> केळ घेतलंय आणि मग चप्पल घेतली एका हातात, ती चप्पल सोडत नाही बरं का अजिबात.
चप्पल सोडायची.
हा एका हातात चप्पल घेतली, एका हातात केळे घेतल्यात खायला केळ, आणि म्हणतोय चल चल मामा चालले, मी मामाला सोडून येतो. <laughs> बघा असा आहे हो झिंगाट आयांश. हो का हो का हो का चप्पल, हो का हाय करते, हाय हाय.
हाय करते
त्या चप्पल
करी आहे.
नाही त्याचा मूड असल्या करतं बघा, पण ते लगेच हाय. तर चला आता मी घेते टाकून भाजी.
केळा खाना
चला हो का मस्त आता मी राजमा टाकून घेते ह्याच्यात.
देख के एक बार सो
आता आपल्याला राजमा झालेला आहे, आता आपल्याला बनवायचं आहे मस्त रोट्या बनवते रोहनच्या. आणि मग दाखवते तुम्हाला मस्त राजमा चावळ म्हणजे साधा राईस. इकडं राजमा चावळ प्रसिद्ध आहे बघा, खात्यात हरियाणामध्ये लय, दिल्ली साईडमध्ये, दिल्ली हरियाणामध्ये खात्यात राजमा चावळ.
दबा दबा.
तर चला आता दाखवले मस्त भाजी. हम्म तर आता आपले मी बनवते रोट्या पटापट. चला हे बघा मस्त सगळ्यांना बघा रवीना आहे ना लागलेली आपल्या मस्त रोट्या बनवा. रवीना हाय कर.
हाय.
हा का रवीना आपल्या मस्त रोट्या बनवायला लागलेली आहे. आणि मी बाहेर पुरीला घेऊन बसली होती बारकीला, ती रडत होती ना, तर म्हणली मम्मी मी रोट्या बनवते आणि तू एक काम कर तू घेऊन बस. हे बघा रोट्या.
म्हणले मी बनवते रोट्या आणि तू आहे ना बाळाला घेऊन बस. त्या का आता बघा, आधी पहिले हे दाखव उंडा हातातला. हे का, हे बघा, हे का झाली बघा तयार. त्या का तशा मस्त रोट्या बनवतात. त्या का आहे का कशी बनवते रवीना रोट्या, अशाच बनवायच्या हातावरच्या रोट्या छान लागतात. आपण पीठ ह्या का रवीनाने पीठ सुद्धा घेतलं नाही. पिठाच्या चपात्या गेल्या ना मग ते पांढरे शेपट लाग दिसतात. पीठ आहे ना मग तोंडात पीठ लागतं सगळं. कच्चं पीठ नसतं का आपलं ते वरचं लावलेलं पोलेत काय म्हणतात ते. आणि ह्या असं म्हणलं ना हातावरचं मग की बरोबर छान लागतात रोट्या. ह्या का, हे का, हा का, हे का कुठून सुद्धा ह्या का सगळे शेकलेले असतात. ह्या का कडा बिडा सगळं. माझ्या पण रोट्या अशाच असतात. ह्या का उलट माझ्यापेक्षा चांगल्या रवीना बनवते रोट्या हातावरच्या. मी हातावरच्या बनवत नाही का माहिती आहे का, पोरं म्हणतात मम्मी लय जाड आहेत, हातावरच्या रोट्या खात नाहीत म्हणतात जाड आहेत. मग मला त्याच्यामुळे पोळपटवर रोट्या बनवायला लागतात. हे बघा, नाही तर हातावरच्या रोट्या आहेत ना म्हणतात मम्मी नको लय मोठ्या मोठ्या असतात जाड जाड. तर हे बघा आता घेतलं बघा पीठ, उंडा घेतला, दाखव उंडा गोल. हे बघा उंडा घेतला ना आता. आता बघा कशी करते ते. तर थोडंसं तुपाचा हात घ्यायचा बरं का, तुपाचा. हे का, आणि हातावर रोट्या बनवायच्या. ओके, हो का दाखव, झाली बघा ओके तयार. हो का, आहे का कशी रोटी बनवली, हो का छान बनवली मस्त. तर चला आता चालल्यात रोट्या बनवायच्या. एकदा भाजीचं पण काढ गं जरा वरचं. हा सोड सोड राहू दे. हे का रोट्या पण चालू आहेत मस्त. भाजी पण झालेली आहे आपली. आहे का, हा का. चला आता मी भाजी तर केली, आता रवीनाने रोट्या बनवल्यात, थोडासा भात बनवणार आहे. हा आणि चला हो का आयुष, आयुष हाय कर दे.
हाय.
आयुष टी व्ही बघतोय हो का, तारक मेहता. हम्म हा हा ह्या ह्या का ह्या का हा का हाताच्या रोट्या आहेत बरं का आता ह्या. हा का अशा फुगत्यात. ह्या का छान बनवल्यात रोट्या भाजी. आणि सगळ्यांनी या जेवायला मस्त राजमा चावळचं जेवण केलेलं आहे. हम्म तर मी बाहेर बसली होती, बघा बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. है का, कामच काम असतात घरातले. हो का, है का, तांदूळ ठेवलेत बरं का. आता हे बघता ना तुम्ही, तर आहे ना तांदूळ आहेत. हो का, भिजाय घातलेले आहेत. उद्या आपल्याला बनवायचे आहे तांदळाचे पापड्या, तांदळाचे पापड बनवायच्यात. हम्म. आणि हे आपल्या कुरडया बघितल्याच आहेत की तुम्ही. हे का, हे का कुरडया काल तळल्या पण होत्या, आपण पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवला तेव्हा, आहे का. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. हम्म. आणि आपल्या टमाट्याला, हे का, टमाट्याचा झुमकाचा झुमकाच झाला. हे का, दिसतंय का? हे का, टमाटे लय आल्यात, कमीत कमी दहा पंधरा टमाटे आहेत एका जागेवर. हा, हे बघा, नाद नाही करायचं टमाट्याचा. हो का, हे का, आपले गावरान टमाटे तसले बारीक बारीक नसतात का, तुम्हाला दाखवले पण होते मी. त्या ते टमाटे आहेत. हे का, ट्रॅक्टर कसा पडलाय. आणि हे का, इथं कसं खेळणं चाललंय. हाय करते रिशू,
हाय.
हाय करते रोहन.
हाय कर दे.
नाही आयांश हाय कर दे,
आयांश. हाय.
हाय कर दे ना, दे हाय कर दे. हे मेरी बेटी हाय कर दे, क्यों कर हाय करा करे, क्यों कर कर है रे, हाय अड्डिशुम हाय कर दे, हाय.
हाय. हाय कर दे.
चला जाऊ द्या. हे का पिल्लू बारका पण झोपलं.
हाय.
हे का, हे का, हे का, हे का, हे का झोप चालली. ओ बॉय, उठलं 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 उठलं.
हाय.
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 चला, शुभरात्री सगळ्यांना. या मस्तपैकी जेवण करायला. बघा आपलं जेवण मस्त तयार झालेलं असत आहे.
सब्जी.
राजमा, चोळ आणि रोट्या. मस्त टोपलं भर रोट्या बनवलेल्या आहेत. भात मेन तर हे भात आणि राजमा, मतलब राजमा चावल इथं खात्यात जास्त बरं का. तर हे बघा, हे बघा, हे आहे राजमा. ह्याला काय म्हणतात, घेवड्या, घेवडा म्हणतात बघा आपल्याकडं, श्रावणी घेवडा, कोणता तरी घेवडा म्हणतात. आणि इकडं हरियाणामध्ये ह्याला म्हणतात राजमा. तर चला, हे का मस्तपैकी बनवलेलं आहे जेवण छानपैकी राजमा चावळ. कोणाकोणाला राजमा चावळ खायचं असेल त्यांनी, जेवायचं असेल त्यांनी या मस्त जेवायला.
तर चला आता हो का पोरांचं चाललंय वाढ म्हणून, हो का वाढ म्हणून, तेव्हा का पोरांचं कसे, तेव्हा का तेव्हा का.
हम्म. अच्छा चालेल.
तर चला मी पोरांना वाढते जेवायला मस्तपैकी बघा, आणि मग तुम्हाला परत दाखवते मी.
ये बेटी, संदरी बेटी है.
और बाकी
हो.
ये ये तो
मसाला.
आ गया चम्मच.
अगं, एवढी वेळ गप होती.
चला हो का मस्तपैकी हो का आपलं जेवण छानपैकी हो का दिलेलं आहे मी. आपले आचार आहे बरं का हे लोणच्याचं, हा मिरच्या घातल्या होत्या मी, ते मिरच्याचं आहे. आणि आपला राजमा हे का ही राजमाची सब्जी आणि हे साधा राईस आणि ह्या रोट्या, ह्या रोट्या आहेत.
क्या हो रहा है?
तर कसं वाटलं तुम्हाला जेवण आजचं ते पण सांगा. आणि सगळ्यांनी जेवायला या बरं का राजमा चावल, या सगळ्यांनी हरियाणा स्पेशल राजमा चावल, छोले चावल, राजमा चावल, कड्डी चावल, हे जेवण आहे बघा इकडचं.
क्या पानी तो है।
तर कसं वाटलं तुम्हाला जेवण आजचं ते पण सांगा. चला या जेवायला सगळ्यांनी. रिशू ले ले, अजून दाखवू का तुम्हाला? हे बघा हे अजून दाखवू का तुम्हाला? हे बघा, हे बघा. आणि हे बघा जेवण चाललेलं आहे. हाय कर दे,
हाय
हाय कर दे,
कर दे.
नाही करत तेव्हा ते. हाय ह्या का रवीनाचं पण चाललेलं आहे आता, त्यांना पण वाढलेलं आहे जेवायला तेव्हा.
खाने में ध्यान
हा चाललेलं आहे जेवण. बघा कसे असतात आमचे, असे असतात. हा निवांत बसून ह्या का, ह्या का चाललंय ह्यांचं जेवण. आणि रिशू, हा का रिशू,
आखा में हाय।
अरे दूर से दिखता कौन है?
आँख में लग गया।
हाँ आँख में लगा है और भी, हाँ देखा कितने के लगा है.
<laughs> बढ़िया बन गई है।
हाँ
बढ़िया बन गई है।
चला ह्या का मस्त जेवण चाललेलं आहे छान. हो का लांबून दिसत नाही त्याच्यामुळं ना असं करावं लागतं. हो का हा
आजा पकड़.
छान बनली है.
छान बनले मस्त पैकी.
ह्याचं बघ बरं.
हाय कर दे.
तिथं आले.
आय अच्छा एक बार और करिए बेटा, एक बार और करिए. हाय हाय एकदाच असतंय. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी जेवण करायला या आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. ह्या का पोरांचं चाललंय. बाय करतो रे, Bye
कर लिया. bye.
Bye.
पकड़, बाय कर दे.
बाय.
<laughs> चला घ्या सगळ्यांनी काळजी. मस्त का चाललंय आमचं जेवण.